बोलण्याचा अनुभव हा थोडासा मायनस किंवा उणे असतो, परंतु ते समाजाची सेवा करत असताना मात्र कुठल्याही हातचं राखून ठेवत नाहीत. आणि म्हणूनच डॉक्टरांना खऱ्या अर्थाने परमेश्वराचं गॉडगिफ्ट लाभलेलं असतं आणि ते पेशंटसाठी खऱ्या अर्थाने देवदूतच असतात. कारण आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डॉक्टर बाबासाहेब भामरेंनी आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये या धुळे जिल्ह्यातच नव्हे तर खानदेशामध्ये अनेक
नागरिकांकडनं आतापर्यंत अशा प्रतिक्रिया असायच्या. जेव्हा बाबासाहेब राजकारणात सक्रिय झाले तेव्हा नागरिक म्हणायचे की आपण एक चांगल्या सर्जनला वंचित झालो. तर मी अशी आशा व्यक्त करते की त्यांची ती उणीव माननीय रोहित डॉक्टर रोहित दादा पूर्ण करतील. परमेश्वर त्यांच्या हाताला यश देवो. धन्यवाद.
उद्घाटनाला हजर होतो की त्या ठिकाणी त्यांनी हे कॅन्सरचं मोठं हॉस्पिटल उघडलं आणि इतक्या लोकांची सेवा केली की शेवटी लोक म्हणायला लागले की नाना तुम्ही बाबा आता तुम्ही पत्र राज्यसभेवर जा, लोकसभेवर जा, विधानसभेवर जा, पण योग यायचा असतो मित्र हो. आणि योग आला आणि ते लोकसभेवर गेले. लोकसभेवर नुसतं गेले नाही तर सहा महिन्यामध्ये मंत्री झाले. मंत्री नुसतं राज्यमंत्री झाले नाही. पण योग कसा असतो, योगायोगाने पर्रिकर जे संरक्षण मंत्री आहेत ते मुख्यमंत्री म्हणून गेले आणि ऑटोमॅटिक त्या ठिकाणी आपल्या भारताचे संरक्षण मंत्री झाले. हे सर्व फार नशिबाचा भाग असतो. म्हणून तसंच डॉक्टर टोणगावकरच्या बाबतीमध्ये हे गोल्ड मेडलिस्ट आहे. आमच्या दोंडाच्या सारख्या लहान गावात त्यांनी सुरू केलं. या दोघांच्या हस्ते या या दवाखान्याचे उद्घाटन झालंय. आपल्यामध्ये म्हणतात की ज्याला परिसाचा हात लागतो त्याचं सोनं होऊन जातं. हे दोघं परीस आहेत, यांचा हात ह्या दवाखान्याला लागलाय आणि त्याचं डेफिनेटली त्याचं सोनं होणार याबद्दल शंका नाही.
हे नेहमी आम्हाला प्रेरित करायचे. मला अजूनही आठवतं की एकदा सव्वीस जाने जानेवारीच्या कार्यक्रमाला ते आले होते आणि त्यांनी, मी त्यावेळेस पाचव्या वर्गात होतो, त्यांनी जाहीर केले होते की दहावीतला जो कोणी स्टुडंट बोर्डात येईल त्या काळात त्यांनी पंचवीस हजाराचं बक्षीस जाहीर केलं होतं. मला अजूनही, I was very small at that time actually.
तर मी त्यांचा नेहमीच ऋणी आहे. एका सर्जनच्या हॉस्पिटलचं इनॉग्रेशन, उद्घाटन सर्जनने करणं किंवा त्यांच्या गुरूंनी करणं याच्यापेक्षा नशीबवान गोष्ट दुसरी काही नाही. आदरणीय नानासो टोणगावकर नेहमीच वेळोवेळी आम्हाला शिकवण देत राहिलेले आहेत. त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आणि त्या प्रकारे प्रयत्नशील राहून जेव्हा मी त्यांचे एक मेकिंग ऑफ रुरल सर्जन त्यांची ऑटोबायोग्राफी वाचली, त्यावेळेस मी माझं M B B S just पूर्ण केलेलं होतं आणि ते पुस्तक वाचून त्यात सरांनी त्यांचे अनुभव, त्यांचे स्ट्रगल, त्यांचे प्रश्न आणि अशा सर्व प्रश्नांवर, अडचणींवर आणि प्रतिकूल परिस्थितींवर मात करून त्यांनी जे आज स्वतःला बनवलं आणि जी सेवा लोकांना दिली, हे नेहमीच आमच्यासाठी एक प्रेरणास्थान आहे. मी जास्त काही तुमचा वेळ न घेता एवढंच सांगू इच्छित इच्छितो की ह्या ही वैद्यकीय सेवा मी पूर्ण निष्ठेने करण्यासाठी प्रयत्नशील राहील. एवढे बोलून माझे दोन शब्द.
दोंडाईचा शेनकडा परिसरातील लोकनेते आणि ज्यांनी कामाचा ठसा केवळ धुळे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्र राज्य बँकेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात उमटवलेला आहे आणि आपले लोकप्रिय नेते आदरणीय जयकुमार भाऊ यांचे पिताश्री आमचे मार्गदर्शक आदरणीय सरकार साहेब आणि सर्जिकल प्रॅक्टिसमध्ये ज्यांना संपूर्ण जिल्हाच नव्हे संपूर्ण देश भीष्माचार्य म्हणून ओळखतात आणि मला स्वतःला त्यांच्याविषयी प्रचंड आदर आहे, कारण ते त्यांना मार्गदर्शक म्हणून मी बघतो. असे आपले सगळ्यांचे लाडके डॉक्टर नानासाहेब टोणगावकर व्यासपीठावर.